जालना जिल्ह्यातील सिद्धार्थ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय जाफराबाद येथे कॅम्पस भरतीसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. राज्यात सध्या नोकरी बेरोजगार ही समस्या तरुणांना भेडसावत आहे. शिक्षित तरुण आज नोकरी व रोजगार नसल्याने बेरोजगार झालेला असून नवतरुण निराशाजनक जीवन जगत आहे. नवतरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी अनेक ठिकाणाहून संघर्ष सुरू असताना आपलाही त्यात खारीचा वाटा असावा हे उद्दिष्ट समोर ठेवून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण व त्याचबरोबर नोकरी व रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी दादासाहेब म्हस्के यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवला जाफराबाद या ठिकाणी सिद्धार्थ महाविद्यालयाची स्थापना केली. याच कॉलेजच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवत आज विद्यार्थ्यांना नोकरी व रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी रोजगार मेळावा घेऊन त्याच कॅम्पस भरतीचे आयोजन केले. या रोजगार मेळाव्यात विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथून बजाज ऑटो लिमिटेड, पुणे येथून टाटा मोटर्स लिमिटेड या नामांकित कंपन्याचे अधिकारी यांनी येऊन त्यांनी रोजगारासाठी इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तोंडी परीक्षा घेऊन त्यांना कंपनीचे पत्र देऊन निवड केली. सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी जो रोजगार व कॅम्पस भरती मेळावा टाटा मोटर्स व बजाज लिमिटेड यांच्या मार्फत राबवला गेला, त्यामुळे अनेकांनी या आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त केले. यानंतर या कॉलेजचे प्राचार्य, हा मेळावा यशस्वी करणारे प्राध्यापक तसेच नवतरुण विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी देणारे टाटा मोटर्स, बजाज ऑटो कंपनीचे अधिकारी यांनी लोकप्रश्न न्यूजचे महाराष्ट्र तालुका प्रतिनिधी अमोल चव्हाण व जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांना दिलेल्या प्रतिक्रिया.
आज बजाज ऑटो वाळूज, छत्रपती संभाजीनगर आणि टाटा मोटर्स पुणे यांचे एच आर इथे दाखल झालेले आहेत. गेल्या आठ दिवसापासून या कॅम्पची आमची तयारी चालू आहे. आम्ही या कॅम्पच्या प्रसिद्धीसाठी अनेक वृत्तपत्रांना बातम्या सुद्धा दिल्या. त्या पद्धतीने जो ग्रामीण भाग असल्यामुळे जो प्रतिसाद आम्हाला पाहिजे पाहिजे असे होता, त्या पद्धतीने प्रतिसाद जरी मिळाला असेल तरी देखील इथून पुढे अजूनही चांगला प्रतिसाद आम्हाला मिळेल. अजूनही आम्ही अशा पद्धतीने चांगल्या कंपनीचे कॅम्पस घेऊ शकतो, घेत आहोत. आज या दोन्ही कंपनीने आमचे काही विद्यार्थी सिलेक्ट करून आणि ऑफर लेटर दिलं, हेही नसे थोडके. मित्र हो, या ग्रामीण भागामध्ये रोजगाराच्या संधी नेहमीच उपलब्ध व्हावा यासाठी आदरणीय दादासाहेब म्हस्के नेहमीच अग्रेसर राहिलेले आहे. त्यांचा पाठीवरती हात असल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. त्यांचा आग्रह आहे आणि म्हणूनच त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये या सिद्धार्थ महाविद्यालयाची स्थापना केली. हा ग्रामी या ग्रामीण भागामध्ये चांगलं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळावं, या ग्रामीण भागाची उन्नती व्हावी, प्रगती व्हावी, मग ती आर्थिक असेल, सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, या प्रगतीमध्ये दादासाहेबांच्या आशीर्वादाने आम्ही नेहमीच कार्यरत आहोत आणि त्यांच्या आशीर्वादाने कार्यरत असताना विविध उपक्रम या महाविद्यालयामध्ये घेतले जातात.
प्रोफेसर डॉक्टर विजय नारायण पाटील. माझा विषय मराठी आहे, परंतु महाविद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व समुपदेशन कक्ष या कक्षाचा मी समन्वयक म्हणून काम करतो. आणि आज खऱ्या अर्थाने मला आनंद होतोय की आमच्या ह्या प्लेसमेंट विभागाच्या मार्फत दहा ते बारा विद्यार्थ्यांसाठी टाटा मोटर्स लिमिटेड पुणे व बजाज ऑटो लिमिटेड अं, छत्रपती संभाजीनगर या कंपन्यांनी इथं प्रत्यक्ष येऊन कॅम्पस ड्राईव्ह घेऊन आमच्या विद्यार्थ्यांना रोजगार मिळाला, रोजगार दिला, त्याबद्दल मी या दोघं कंपन्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि भविष्यात सुद्धा अशा अनेक प्रकारचे कॅम्पस आम्ही घेण्याचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
बजाज ऑटो कंपनी संभाजीनगरहून आलेले अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर आपलं नाव सांगा.
अ, मी विनायक मुळे, अ, बजाज ऑटो लिमिटेड वाळूज छत्रपती संभाजीनगर यांचा रिक्रुटमेंट प्रतिनिधी म्हणून आज या सिद्धार्थ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय जाफराबाद येथे रोजगार मेळाव्यासाठी आज इथे उपस्थित होतो. त्यामध्ये आम्हाला अ, एक I T आयचे जे विद्यार्थी आहेत, साधारणपणे तीन ते चार विद्यार्थ्यांचे आम्ही या ठिकाणी आज अ, प्राथमिक जी सिलेक्शन आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर त्यांचा सेकंड राऊंड आमच्या कंपनीमध्ये असतो मेडिकली फिटनेस, तो तिथे आल्यानंतर विद्यार्थी त्या ठिकाणी होईल आणि सेम डे मग त्यांची त्या ठिकाणी जॉईनिंग असते. I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी आमच्या इथे मॅक्झिमम सध्या रिक्वायरमेंट आहे. तसेच आज या हा जो रोजगार मेळावा आयोजित केला आहे, जसं की सरांनी सांगितलं की प्राचार्य सरांनी की अजूनही आम्हाला निश्चितच या महाविद्यालयाकडून भविष्यात देखील सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत पुण्याहून आलेले अधिकारी आहेत टाटा मोटर्स, यांच्याकडून सुद्धा आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आपलं नाव सांगा.
माझं नाव कृष्णा कोले. मी टाटा मोटर्सतून आलेलो आहे बघा. आणि अं, आपलं जे रिक्वायरमेंट असतं ते ते दहावी आपण बारावी बॅचचे मुलं घेत असतो, बारावी पास आउट. तसंच मला जे देशमुख सर यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला होता मागच्या व्हिजिटला, त्यांनी म्हटलं खूप काही आपल्याला सहकार्य भेटेल आपल्या कॉलेजमधून. आणि आता चार मुलं आपण सिलेक्ट केलं आहे टाटा मोटर्ससाठी. त्यांना सॅलरी वगैरे स्टार्टिंगला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंतर मेडिकल चेकअप आणि त्यानंतर त्यांची जॉईनिंग होणार टाटा मोटर्स पुण्यामध्ये.